नमस्कार, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. अजित पवारांकडून मुख्यमंत्री होण्याची इच्छा पुन्हा एकदा व्यक्त. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अमरावतीत शिवसेना ठाकरे गट आक्रमक. महायुतीच्या जाहीरनाम्याशी संबंध नाही हे अजित पवारांनी स्पष्ट करावं, राजू शेट्टी यांचं विधान. आणि परळीत राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत कार्यशाळाचं आयोजन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. विधानसभा निवडणुकीच्या आधी अजित पवारांनी किमान पाच वेळा मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती. तीच इच्छा त्यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा जाहीर केली आहे. त्यांच्या पक्षातर्फे वरळी येथे एक ते चार मे रोजी या कालावधीत महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या निमित्ताने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव साजरा होतोय. त्यात दोन मे रोजी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. त्यात अजित पवारांनी त्यांच्या मनातील भावना व्यक्त केली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून काल अमरावतीत खासदार अरविंद सावंत उपस्थित ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ग्रामीण भागातून शेकडो शेतकरी ट्रॅक्टरसह अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आले होते. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, शेतमालाला भाव अशा अनेक मागण्यांसाठी विदर्भात ट्रॅक्टर मोर्चे काढण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी दिली आहे.
आश्वासन दिलं, तुमचा पीक विमा योजना मिळेल, तुमचा सात बारा कोरा. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते सगळ्यांना एकच सांगत होते, तुमचा सात बारा कोरा कोरा कोरा. आम्ही कोरा करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली. आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या ख-, बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून. आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं. आमच्या सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकरी उद्ध्वस्त होत आहे, आत्महत्या करत आहे. पण हे सरकार खोटं बोलून सत्तेवर आलं.
कोल्हापुरात कर्जमाफीबाबत पत्रकारांच्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्जमाफीचं आश्वासन मी दिलं नाही असं सांगत हात झटकलेत. यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवारांनी महायुतीच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, असं आहे की नाही हे स्पष्ट करावं, नाहीतर महायुतीच्या जाहीरनाम्याशी माझा आणि पक्षाचा काहीही संबंध नाहीये हे तरी त्यांनी सांगावं, अशी मागणी करत राजू शेट्टी यांनी महायुतीवर थेट टीका केली आहे.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता. तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर वीस टक्के अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं. आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.
ग्रामीण भागातून लोकांना उद्योजक बनवण्यासाठी बीडच्या परळी तालुक्यात राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेत पन्नास टक्के अनुदान आणि चाळीस टक्के कर्ज सहाय्य दिलं जातं. यासाठी एक पोर्टल तयार करण्यात आलाय आणि या उपक्रमाचा अधिकाधिक लोकांना लाभ घेण्याचं आवाहन देखील मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय.
स्टॉक मिशन अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. ग्रामीण मुलांना, तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी, हजारपती लखपती बनवण्यासाठी अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. त्याची कार्यशाळेची सुरुवात मी परळी वैजनाथपासून केलेली आहे. राज्यभर या कार्यशाळा होणार आहेत आणि ग्रामीण तरुका तरुणांना सबसिडी मिळवून उद्योजक बनवण्यासाठी ही सुंदर योजना आहे. त्याच्यासाठी आज खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी इथे आलेले आहेत, ग्रामीण तरुण इथे आलेले आहेत. खास करून तरुणांसाठी चांगली योजना.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात या पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पोलीस भरतीची पूर्वतयारी करणाऱ्या सुमित साखरे नावाच्या तरुणावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. तर त्याच्या हातावर आता एकशे पंचवीस टाके पडलेत. आमच्या प्रतिनिधींनी सुमित साखरेची भेट घेत आणि माहिती घेतली आहे, पाहूयात.
नेमका तुमच्यावर हल्ला कसा झाला?
अ, मी पंचवीस तारखेला इथं आई माता मंदिरजवळ थांबलो होतो. मी आणि माझे मित्र गाडी लावून थांबलो होतो बोलत. तर तो सोहेल बागवान आला तिथं आणि म्हणला, इथं कशाला थांबलेत नाही का, इथं गाडी बिडी नाही लावायची. ठीक आहे म्हणलं, जाते. पण नाही का तो अजून शिवीगाळ करायला लागला आमच्यावर. आणि मग त्यांनी माझ्या हात, आम्ही पण थोडं बोललो त्याला. मग त्यांनी माझ्या हातावरचा टॅटू बघितला आणि जातीवरनं शिवी दिली मला नाही का. मग मला पण राग आला म्हणून मी त्याला धक्का दिला. मग त्याला धक्का दिला असताना त्याने काय केलं, तर तिथंच पळून गेला नाही का, म्हणजे गाडी वगैरे सोडून पळून गेला. त्याची पळत पळत गेला आणि त्याचं घर जवळच होतं. मग तिथं गेला आणि मी आ- आम्ही मी त्याच्या मागं गेलो त्याची गाडी द्यायला. गाडी घेतली त्याची आणि द्यायला गेलो. म्हणलं नको उगाच नाही का.
तुम्ही घाबरून गेला गाडी द्यायला.
हा, घाबरून गेलो गाडी द्यायला नाही का. गाडी द्यायला गेलो तर गाडी जशी मी स्टँडला लावली तसं तो नाही का हत्यार कमरेतनं काढून घेऊन आला आणि मी ते धरायला गेलो तेव्हा माझ्या हातावर वार झाला. मग
त्यानंतर तुम्ही रुग्णालयात गेला का नाही?
गेलो ना तिथं ससूनमध्ये गेलो, पण ससूनमध्ये पण काही नीट उपचार नाही झाला आमच्यावर.
नैसर्गिकरित्या अपघात तसेच शिकारीच्या घटनांमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल महिना अखेरपर्यंतच्या काळात महाराष्ट्रामध्ये पंचवीस तर देशभरात सदुसष्ट वाघांचे मृत्यू झालेत. यातील चार मृत्यू हे शिकारीमुळे, वीस मृत्यू हे नैसर्गिक रस्ते आणि रेल्वे धडकेत तर एक मृत्यू संशयित आहे. देशात मरण पावलेल्या वाघांपैकी सदोतीस टक्के एकट्या महाराष्ट्रातले आहेत. वेगवेगळ्या कारणांनी वाघांचे मृत्यू होत असताना महाराष्ट्रात वन खातं मात्र यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याऐवजी वरवरची मलमपट्टी करण्यात धन्यता मानत आहे. पोलिसांनी धुळ्याच्या शिरपूर तालुक्यातील रोहिणी शिवारात असणाऱ्या जंगलात जमीन खोदून तब्बल एक्केचाळीस पोती सुका गांजा बाहेर काढत एक मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत जमिनीत लपवून ठेवलेला तब्बल सत्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीचा एक टन गांजा जप्त करण्यात आलाय. तर यामध्ये दोघांना त्यांनी ताब्यात घेतलाय आणि या प्रकरणाचा अधिक तपास शिरपूर तालुका पोलीस करतायत.
रोहिणी गावाच्या आणि लाकड्या हनुमान गावाच्या ह्या जंगल परिसरामध्ये आलो आहोत. आपल्याला अशी बातमी मिळाली आहे की भाईदास जगतसिंग पावरा याने आणि त्याचा रखवालदार बाटा अमरसिंग पावरा यांनी या जंगलामध्ये एक जमिनीत खड्डा खोदून आणि सुका गांजा, जो मानवी शरीरास अपायकारक आहे आणि प्रतिबंधित आहे, असा सुका गांजा या ठिकाणी लपून ठेवलेला आहे. तर आपण आता त्या साठ्याचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी जे सी बी आणलेला आहे. दोन शासकीय पंच या ठिकाणी हजर आहेत. सदरचा तराजू काटा धारक सलीम मुसा पटेल हे सुद्धा आलेले आहेत. हा पंचनामा करण्यासाठी राजपत्रित अधिकारी म्हणून आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हजर आहोत आणि हा पंचनामा जे करणार आहेत ते पी एस आय पवार.
या सब बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार.
आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी बीड तालुक्यातील. बीड तालुक्यातील नागझिरा गावाजवळील डोंगरावर अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. कडक उन्हामुळे आग वेगाने पसरत गेली आणि काही वेळातच तिने भीषण रूप धारण केले. माहिती मिळताच वन विभागाचे पंधरा पेक्षा अधिक कर्मचारी आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचले. सुमारे सहा तास अथक परिश्रम केल्यानंतर अखेर आग नियंत्रणात आणण्यात वन विभागाला यश आलंय. मात्र तोपर्यंत शेकडो एकर क्षेत्रातील झाडं झुडपं जळून खाक झाली होती. महाबळेश्वरमधील वेण्णा लेक परिसरातील अठ्ठावीस स्टॉल धारकांवर स्थानिक प्रशासनाने दोन हजार तेवीस मध्ये अतिक्रमणाची कारवाई केली होती. याबाबत उच्च न्यायालयाने सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निर्णय घेऊन पुनर्वसनाचे आदेश सुद्धा दिले होते. मात्र पंधरा महिने झाले तरी अद्याप निर्णय न झाल्याने स्टॉल धारकांनी महापर्यटन महोत्सवा दिवशीच जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केलाय. या आंदोलनाला पोलिसांची परवानगी नव्हती तरी सुद्धा पोलिसांना गुंगारा देत वेण्णा लेकच्या पलीकडच्या बाजूला हे आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी तातडीने कारवाई करत तब्बल चार जणांना ताब्यात घेतलंय.
सर्वांना आम्ही इथं जे स्टॉल लावले, गेले तीस ते बत्तीस वर्ष आम्ही इथं व्यवसाय करतो. व्यवसाय करत असताना आत्तापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा काय आलं नव्हतं. गेल्या दोन वर्षापूर्वी आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून अतिक्रम या नावाखाली स्टॉल काढण्यात आले. ज्यावेळेस स्टॉल काढण्यात आले त्यावेळेस अतिक्रम हे पूर्ण महाबळेश्वरसाठी होते आणि पूर्ण महाबळेश्वरमध्ये अतिक्रम असताना फक्त त्या अतिक्रमाची मोहीम ह्या गोरगरीब लोकांवरती राबवली गेली. कायद्याच्या मार्गाने आम्ही सगळ्या गोष्टी त्याच्या पूर्तता करण्यात हे झालं. हायकोर्टपर्यंत गेलो. हायकोर्टातून आम्ही त्या गोष्टीचं हे करून गेलो. कलेक्टरला ऑर्डर केली होती हायकोर्टने की या लोकांचं पुनर्वसन किंवा योग्य ठिकाणी यांना हे करून द्यावं, परंतु आजपर्यंत आम्ही पाठपुरावा करून सुद्धा आम्हाला ह्या गोष्टीचं काही हे मिळालं नाही. त्यासाठी आम्ही सर्वांनी इतर ठिकाणी पण प्रयत्न केलेत की बाबा की आमच्या इतकी लोक आहेत, हे गोरगरीब लोक आहेत, यांना व्यवसायासाठी कुठेतरी थोडीशी जागा मिळावी, परंतु तो काही प्रकार झाला नाही. वारंवार आम्हाला आश्वासनही देण्यात आली. तर आश्वासन देऊन आता दोन वर्ष उलटून गेली. तर ह्या लोकांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या घरची परिस्थिती, मुलांचं शिक्षण किंवा त्यांच्या घरी काय लागणाऱ्या वस्तू या सुद्धा त्यांना मिळत नाही. त्यामुळेच आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
जालन्यात रस्ता तयार करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन सुरू केलंय. जालन्याच्या श्री क्षेत्र भोलेश्वर बर्डी मंदिराजवळील रस्त्यावर खड्ड्यांचं मोठं साम्राज्य आहे. मागील दहा वर्षांपासून या रस्त्याचं काम प्रलंबित असल्याने नागरिकांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागतीये. त्यामुळे वैतागलेल्या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन करत रस्ता तयार करण्याची मागणी केली आहे. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.